सर, आमच्याकडे पूर्ण ब्रँडेड आहे mens wear साठी तर स्पेशली फुल ब्रँडेड.
ओके
जेव्हा तुम्ही चार घेतला तर हे हजारला चार. तुम्ही बघू शकता किती स्ट्रेचेबल. हे बघू शकता तुम्ही, हे प्रिंटेड फुल आहे. तुम्हाला मुंबईमध्ये शोधून घ्या, हे रेटमध्ये कोणी दिला ना माझ्याकडून फ्री घेऊन जा. हे सगळे ब्रँडेड सँडोज आहे, तुम्ही खूप स्पेशल आणि ब्रँडेड आहे हे.
ओके,
त्याच्यामध्ये फुल स्टॉक लोडेड आहे आमच्याकडे, बघू शकता. याचा वेगळं वेगळं हो फुल.
पार्टी वेअरला वगैरे मस्त युजफुल आहे एकदम.
हे सगळे ड्रायफिट तुम्हाला स्विमिंग जिम साठी त्याचा झिप पॅटर्न आहे, खूप कूल दिसणार तुम्ही.
ओके,
तुम्ही बघू शकता ना किती व्हेरायटी आमच्याकडे ठेवला आहे. एक
व बरेच सारे तुम्हाला ऑनलाईन पेक्षा पण स्वस्तामध्ये मिळतील ना.
हो हो ऑनलाईन पेक्षा हे सगळे मोठी ब्रँड्स आहे, ब्रँड बघून घ्या. अजून इथे पूर्ण रॅक तेच आहे आमच्याकडे. सगळे प्रीमियम रेंजिंग तुम्हाला ढाई ते तीन हजारात भेटणार.
बरोबर,
पण आम्ही तुमचे ड्रायफिट आहे, कॉटन आहे, हे बघा लिनन फॅब्रिक शॉर्ट्स, हे पॉपकॉर्न फॅब्रिक आणि समर साठी खूपच कम्फर्टेबल. सगळे बघा ब्रँडेड आहे सगळे. हे बघा सगळे सगळे समर आमच्याकडे फुल लोडेड आहे, तुम्ही मिस नको करा.
कलेक्शन आहे यांच्याकडे.
हे प्रिंटेड tshirt तुम्हाला बघून घ्या. हे सगळे ना तुम्हाला इंटरनेट जे हेल्दी पर्सन आहे ना, जे हे व्हिडिओ बघताय तुमचा, तुम्ही बारकोड स्कॅन करून घ्या व्हिडिओ पॉज करून. फॅब्रिक आणि पूर्ण ओरिजिनल आर्टिकल, पूर्ण फुल ब्रँडेड ब्रँडेड tshirt आम्ही ठेवला इथे.
ओके,
तुम्ही कम्पेअर करू शकता क्वालिटी वगैरे काय कसं. आमच्याकडे मोठ्या माणसासाठी ना खूपच स्टॉक आहे, मी सांगतो. सगळे व्हेरायटी वगैरे तुम्ही बघू शकता. हे ड्रायफिट ट्रॅक्स आहे, हे तुम्हाला फोर हंड्रेड सिंगल आणि थाउजंड फॉर थ्री. हे डेनिम्स आमच्याकडे ट्वेल्व हंड्रेड.
ओ डेनिम मध्ये कपडा एक नंबर आहे.
बघा हे प्लस साईज आहे फोर्टी सिक्स, हे पण पंधरा.
अरे वा, एवढी मोठी. जसं की आता गरमी सुरू झाली तर समर स्पेशल या ठिकाणी बरेच सारे तुम्हाला क्लोथ्स पाहायला मिळतील. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो आहोत कांदिवली पूर्वेला द ब्रँडस्टर इंडिया या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे कपडे पाहायला मिळतात, ते म्हणजे जेंट्स वेअरमध्ये, जसं की tshirt झाले, jeans झाले, शर्ट्स झाले, असे काही तुम्हाला जेंट्स वेअरमध्ये कपडे पाहायला मिळतात. तेही ब्रँडेड आहेत. ऐकून घ्या पुन्हा एकदा, तेही ब्रँडेड आहेत, तेही डिस्काउंट रेटमध्ये. ते आज या व्हिडिओच्या मध्ये आपण पाहणार आहात. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण वरती जाऊ आणि पाहूया आपल्याला काय काय mens wear मध्ये कलेक्शन पाहायला मिळतात. तर आपण वरती जाऊन बघूया. तर आपण आलो आहेत वरती, तर असे काय शॉप आहे आपल्याला पाहायला मिळतो. तर दादा नमस्कार दादा.
नमस्कार.
तर Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
तर मला असं ऐकण्यात आलं की आपल्याकडे branded shirts म्हणजे ब्रँडेड कपडे पाहायला मिळतात मेन्स वेअर मध्ये.
हो सर, हो सर, आमच्याकडे पूर्ण ब्रँडेड आहे mens wear साठी तर specially full branded, from top to bottom all wears will get here only.
okay,
ते हो हो ब्रँडेड आर्टिकल्स आमच्याकडे डिस्काउंट मध्ये भेटतात तुम्हाला.
आणि असं ऐकलं आलं की डिस्काउंट मध्ये मिळतं तुमच्याकडे.
कमीत कमी नाईन्टी पर्सेंट डिस्काउंट भेटणार तुम्हाला.
ओके
फुल स्टॉक म्हणजे tshirt, सँडो, shorts, बॉक्सर, अरे काय काय सांगू दादा, तुम्ही बघून घ्या आमच्याकडे काय काय आहे.
ओके ओके, दाखवायला सुरुवात करा ना मग.
ओके ओके, या आमच्याकडे. तर जसं समर चालू आहे ते आमच्याकडे समर मध्ये फुल स्टॉक लोडेड आहे. हे तुम्ही बघू शकता, इथे बॉक्सर आहे, हे फुल प्रिंटेड बॉक्सर आणि ब्रँडेड बॉक्सर्स आहे सगळे.
ओके
हे तुम्हाला तीनशे ला एक देतो आणि याच्यावरती ऑफर पण आहे.
ओके,
जेव्हा तुम्ही चार घेतला तर हे हजारला चार भेटणार तुम्हाला.
हजारला चार मिळणार.
हो, हजारला चार. आणि sizing S to two X L full आहे. हे बघा एक मोठी साईज पण दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे मोठी साईज आहे, फुल स्ट्रेचेबल. तुम्ही बघू शकता किती स्ट्रेचेबल आहे आणि याच्यामध्ये पॉकेट पण आहे. तुम्ही कुठे खिशेमध्ये पाहिजे तर ते बघून घ्या. मोबाईल पण टाकून हे बघा, आता जात नाही, पाठी टाकतो. हे बघा, याच्यामध्ये मोबाईल पण जातो आहे.
म्हणजे किस्सा वगैरे एकदम प्रॉपर आहे.
हो हो ते तर इकडे तुम्हाला M to two X L full stock आहे.
ओके
ते सँडो पण आहे, हे कॉटन आणि ड्रायफिट.
ओके
आता कॉटन मध्ये आमच्याकडे हजारला चार आणि ड्रायफिट मध्ये हजारला छे.
ओके हजारला साय ड्रायफिट मध्ये.
हा, हजारला सिक्स.
ओके
हे बघू शकता तुम्ही, हे प्रिंटेड फुल आहे. ते ब्रँड पण फोकस करू शकता, एम एल बी ब्रँड आहे सगळे.
ओके
हे पुरे इंटरनॅशनल ब्रँड आहे. कुठे पण तुम्हाला मुंबईमध्ये शोधून घ्या, हे रेटमध्ये कोणी दिला ना माझ्याकडून फ्री घेऊन जा तुम्ही सर.
ओके
हे बघा, हे कॉटन मध्ये हजारला चार आहे आणि sizing S to two X L मध्ये पूर्ण स्टॉक भेटणार तुम्हाला. हे बघू शकता, हे बघा प्रिंटेड सँडोज आहे, हे सगळे ब्रँडेड सँडोज आहे.
ओके
तुम्ही फोकस करा सर, एकदा फॅब्रिक पण फील करून घ्या ना कसं वाटतंय तुम्हाला.
अरे वा, हो फॅब्रिक तर मस्तच आहे.
हे गरमीसाठी खूप चांगली आहे. तर हे बघू शकता, हे पूर्ण रॅक तेच आहे, वरचा कॉटन आणि खालचा सँडोचा आहे ड्रायफिट. इथे हाफ स्लीव shirts आहे आणि हे बघू शकता तुम्ही, हे खूप स्पेशल आणि ब्रँडेड आहे.
ओके
हे ब्रँड टॅग कट केला आहे.
ओके
कधी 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 येतो आमच्याकडे असं ब्रँडेड मध्ये. हे बघा, याच्यामध्ये पूर्ण याचा प्राइस टॅग बघू शकता किती आहे, पंधराशे.
ओके
आम्ही कितीला देतो माहिती आहे तुम्हाला सर?
कितीला?
सहाशेला एक आणि हजारला दोन. हो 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 परत डिस्काउंट.
सहाशेला एवढा डिस्काउंट.
याच्यामध्ये पण starting small to up to two X L आहे. हे बघू शकता टू एक्सेल.
ओके
हे हे ब्रँड तुम्ही बघू शकता डायव्हर्ज, याची pricing five hundred आहे सर.
okay okay
हे Cuban collar full designery shirts आहे. त्याच्यामध्ये फुल स्टॉक लोडेड आहे आमच्याकडे. बघू शकता काय काय डिझाईन पण आहे. बघा, हे बघा प्रिंटेड आहे.
okay बरेच सारे डिझाईन बघायला मिळतात.
हो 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 अप टू याच्यामध्ये थाउजंड पर्यंत रेंज आहे शर्टला. तुम्ही बघू शकता हे फाईव्ह हंड्रेडचा आहे, सिक्स हंड्रेडचा आहे, वेगळं वेगळं.
ओके हे पार्टी वेअरला वगैरे मस्त युजफुल आहे एकदम.
हो, पूल पार्टीला बघू शकता तुम्ही, बर्थडे पार्टीला आता खूप ट्रेंडिंग झाला आहे हाफ स्लीव्ह, तुम्ही पण घालू शकता. ड्रायफिट कलेक्शन पण आहे, बघून घ्या तुम्ही. ड्रायफिट tshirt तुम्हाला आमच्याकडे फोर हंड्रेड मध्ये भेटणार. हे सगळे ड्रायफिट तुम्हाला स्विमिंग जिम साठी बघू शकता. हे पूर्ण रॅक आहे, स्मॉल टू फाईव्ह एक्सेल आहे. बघा मोठी साईज पण एकदा बघून घ्या तुम्ही. आणि ह्याच्यावरती ड्रायफिट कॉलर पण आहे, ते पण फुल डिझायनरी आहे.
Okay
हे बघा, हे पण फाईव्ह हंड्रेड फोर हंड्रेड असा रेंज मध्ये तुम्हाला भेटणार आहे. फोर हंड्रेडचा पर्टिक्युलर रॅक आहे. हे बघा डिझाईन याच्यातलं बघून घ्या, काय काय डिझाईन ठेवलं आहे मी.
ओके ओके
कलर व्हेरायटी बघून घ्या. याचा झिप पॅटर्न आहे, खूप कूल दिसणार तुम्ही आता समरला घालणार तर किती चांगला दिसणार तुमचा, तुम्ही बघून घ्या. आता हे फुल स्लीव्ह सर आहे काय सर?
okay
याच्यामध्ये पण स्मॉल टू टू एक्सेल ला तुम्हाला सहाशे ला एक. हे बघा बोर्ड सहाशे ला एक आणि तुम्ही देऊन घेतल्यावरती थाउजंड.
ओके
याच्यामध्ये खूप डिझाईन आहे, तुम्ही लिनन फॅब्रिक बघू शकताय. बघा लिनन फॅब्रिक आहे, हे बघा.
हो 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 कपडा तर मस्तच आहे एकदम.
हा हो लिनन आहे, बघा चेक्स आहे आणि याच्यामध्ये प्रिंटेड आहे. तुम्ही बघू शकता ना किती व्हेरायटी आमच्याकडे ठेवला आहे एक रॅक मध्ये.
हो बरेच सारी व्हरायटी पाहायला मिळेल आपल्याला.
हे बघा, हे मीडियम साईज आहे बघा, देखा सगळे ब्रँडेड आहे, तुम्ही ब्रँड पण फोकस करून घ्या. हे बघा ब्रँड सगळे, हे बघा सगळे ब्रँड आहे.
ओके
हे बघा full brand tag, authentication card वगैरे सगळे भेटते आमच्याकडे.
ओके
हे बघा सायझिंग वगैरे काय लिहिली आहे. आता मोठी साईज मध्ये पण दाखवतो तुम्हाला. हे बघा डबल एक्सेलचा सायझिंग आहे ते. हे बघा डबल एक्सेल ला सगळे कलर व्हेरायटी वगैरे आहे. फक्त सिक्स हंड्रेडला सिंगल आणि हजारला दोन भेटणार. बघू शकता तुम्ही ऑनलाईन परचेस करता, हे सगळे आम्ही इथे लावून दिलंय. और पाहिजे तर तुम्ही पण ऑनलाईन परचेस करू शकता. स्क्रीनवरती एक नंबर फ्लॅश होत आहे राईट साईडला, तुम्ही बघू शकता त्याला. तिथे कॉल करा आम्हाला, तुम्हाला एक सेल्स पर्सन गायडन्स भेटणार. व्हॉट्सअप थ्रू आम्हाला कॉल करा, ते गाईड करणार तुम्हाला काय आमच्याकडे आहे, काय नाही, कसा ओरिजिनल आर्टिकल आहे, प्रीमियम आर्टिकल कसा कसा काय भेटते तुम्हाला.
व बरेच सारे तुम्हाला ऑनलाईन पेक्षा पण स्वस्तामध्ये मिळतील ना यांच्याकडे.
हो हो ऑनलाईन पेक्षा स्वस्तामध्ये भेटते. तुम्ही एकदा कम्पेअर करून घ्या काय काय ब्रँड, मी तुम्हाला कम्पेअर करून पण दाखवणार. असं नाही तो इथे कुठेतरी प्राइस टॅग असणार, मी सांगतो तुम्हाला. जसं की याच्यामध्ये बघू शकता एटीन युरोस आहे, आम्हाला ह्याला तुम्हाला सहाशेला देतो आहे.
ओके,
कम्पेअर करून घ्या किती डिस्काउंट देतोय आम्ही तुम्हाला.
भरपूर डिस्काउंट आहे.
काय प्रीमियम रेंज आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी मोठी ब्रँड ना एट हंड्रेड आणि थाउजंडच्या रेंजमध्ये भेटणार.
Okay
eight hundred जे शर्ट असणार ना, जसं की इथे पण बघू शकता, इथे पण प्राइस टॅग लावला आहे आम्ही, आठशेला एक भेटणार आणि पंधराशेला दोन.
okay ओके
आणि जे हजार आहे ना त्याच्यामध्ये नो ऑफर आहे. हजार वाली क्वालिटी मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सगळे मोठी ब्रँड्स आहे, ब्रँड बघून घ्या. हे सगळे वेफल्स मटेरियल्स आहे, ते सगळे तुम्हाला थाउजंड मध्ये भेटणार.
ओके
हे बघा, हे सगळे ब्रँडेड आहे आमच्याकडे.
ओके
याच्यामध्ये पण स्मॉल टू फाईव्ह एक्सेल तक सायझिंग आहे. मी तुम्हाला प्लस साईजचा पण दाखवतो लास्टला. आणि एट हंड्रेडचा जे लिनन फॅब्रिक आहे ना ते पण बघून घ्या तुम्ही. हे बघा, हे आहे कलर व्हेरायटी बघून घ्या सर.
हम्म हम्म कपडा पण सही आहे.
हो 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 हे बघा, अजून इथे पूर्ण रॅक तेच आहे आमच्याकडे, सगळे प्रीमियम रेंजेस आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सगळे मोठी ब्रँड तुम्ही ब्रँड मध्ये जाऊन परचेस करता, काय नाही काय स्टार्टिंग तुम्हाला ढाई ते तीन हजारात भेटणार, पण आम्ही तुम्हाला एट हंड्रेड पासून लावून दिला आहे.
बरोबर. ओके
हे बघा, याच्यामध्ये चेक्स पण कर. हे बघा, याची प्राइस बघून घ्या, टॅग वरती काय प्राइसिंग आहे, ब्रँड टॅग आहे. हे बघा, ऑनलाईन प्राइस ऑफलाईन प्राइस तुम्ही बघू शकता याचा फोर थाउजंड सिक्स हंड्रेड आहे.
okay
आणि आम्ही कितीला सेल करतोय तुम्ही बघू शकता, थाउजंड, फक्त थाउजंड ला ओरिजिनल आर्टिकल तुम्हाला असंच भेटणार, एवढी मोठी ब्रँड.
ओके
तर जसं बघू शकता तुम्ही समरसाठी शॉर्ट्स पण फुल स्टॉक रिन्यू करतो आम्ही. हे बघा, असं असं क्वालिटी आहे, ड्राय फिट आहे, कॉटन आहे.
okay
हे बघा सर, हे बघा ब्रँड बघा, हे ब्रँड बघा, ब्रँडची टॅग बघा, टॅग ब्रँडेड बघा.
okay
हे सगळे तुम्हाला सहाशेला एक देतो आहे मी, हजारला दोन.
okay ओके
या इथे माझ्याकडे. आणि इथे आमच्या शॉर्टचा रॅक आहे, तर हे वरचा ड्रायफिट आहे आणि खालचा कॉटन आहे. आणि इथे summer collection, linen fabric shorts.
okay.
हे बघा लिनन फॅब्रिक शॉर्ट्स, हे एट नाईन्टी ला भेटणार तुम्हाला. हे डेनिम आहे.
Shorts मध्ये तर कलेक्शन भरपूर आहे तुमच्याकडे.
हो हो सहाशेला एक आणि हजारला दोन. याच्यामध्ये सायझिंग नसेल twenty eight to forty.
Okay,
तुम्हाला एक मोठी साईज पण दाखवतो, आमच्याकडे फोर्टीला पण पाय कॉटन.
म्हणजे जो येईल त्याला सगळ्यांना मिळून जाणार.
हो हो काहीतरी काय घेऊन जाणार सर. आमच्याकडे tshirt पण ना सेव्हन एक्सेल तक आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती मोठी tshirt आहे.
अरे बापरे.
हे पण दाखवतो तुम्हाला, पहिलं शॉर्ट्स क्लिअर करून घ्या तुम्ही. हे बघा शॉर्ट्स, हे कॉटन शॉर्ट्स आहे, हे फाईव्ह हंड्रेड ला भेटणार तुम्हाला.
ओके
हे पॉपकॉर्न फॅब्रिक आणि समर साठी खूपच कम्फर्टेबल असते हे.
ओके, गरमीमध्ये मोस्ट ऑफ शॉर्ट्स लागतातच.
पब्लिक खूप डिमांड करते हे फॅब्रिक मध्ये. हो हो हे बघा, हे ड्रायफिट शॉर्ट्स आहे. हे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी, स्विमिंग साठी, स्पोर्ट्स वेअर, काय जिम साठी सगळे देखा ब्रँडेड आहे सगळे. हे बघा, हे सगळे इंटरनॅशनल ब्रँड्स आहे. तुम्ही ऑनलाईन कम्पेअर करून घ्या काय तुम्हाला काय प्राइस भेटते ऑनलाईन, आम्ही काय देतो तुम्हाला.
ओके.
सहाशेला स्टार्टिंग आहे ड्रायफिट्स आमचा. हे कॉटन आहे आणि डेनिमचा पण तुम्ही दाखवू शकता हे वेगळं डिझाईन्स वगैरे. तुम्ही कधी बीच वरती जातो आहे तर हाफ शर्ट घालून हे शॉर्ट्स घालून घ्या, स्नीकर्स घ्या.
हम्म आता मोस्ट ऑफ जसं गरमीमध्ये समुद्र ठिकाणी वगैरे जातात.
हो हो आता गोवाचा प्लॅनिंग खूप चालू आहे ना लोकांचा, तर या आमच्याकडे <laughs> शॉपिंग करून घ्या.
हा
हे बघा कलर्स ऑप्शन तुम्ही हे बघा. हे कॉटन शॉर्ट्स फोर हंड्रेडला सिंगल आहे. हे ब्रँड हे ब्रँड तुम्ही बघू शकता.
ओके,
हे फक्त फोर हंड्रेडला सिंगल आणि हजारला तीन. याच्यामध्ये हो हो याच्यामध्ये डिझाईन पण आहे, बघू शकता काय काय डिझाईन ठेवलं आहे.
हजारला तीन आहेत,
प्लेन पाहिजे तर प्लेन पण भेटणार तुम्हाला याच्यातला.
म्हणजे जसे पाहिजे तसे शॉर्ट्स तुम्हाला मिळून जातील. बघा बरेच सारे शॉर्ट्सचे कलेक्शन आहे यांच्याकडे.
सगळे सगळे भेटणार, सगळे सगळे. समर आमच्याकडे फुल लोडेड आहे, तुम्ही मिस नको करा. मी सांगतोय तुम्हाला, स्क्रीनवरती नंबर फ्लॅश होत आहे, कॉल करून घ्या आम्हाला. आता हे आमची स्टार्टिंग रेंज tshirt आहे, तुम्ही बघू शकता थ्री हंड्रेड ला स्टार्ट आहे.
Okay
Sizing S to two X L आणि मोठी size three X L to eight X L ते फोर हंड्रेड सिंगल आणि हजारला तीन आहे.
ओके.
थ्री हंड्रेडचा रेंज तुम्ही बघू शकता. हे बघा, हे प्रिंटेड tshirt तुम्हाला थ्री हंड्रेड मध्ये भेटणार.
हो हो प्रिंटेड तर भारी भारी आहेत.
हो बघ बघून घ्या हे सगळे ना तुम्हाला इंटरनेट ऑनलाईन मध्ये चेक करून घ्या कितीला भेटतं तुम्हाला हे डिझायनरी फॅशन सगळं सगळे सगळे सर.
हो फिनिशिंग वगैरे मस्त आहे टी शर्टची.
हे बघा, हे बघा ब्रँड लोगो बघून घ्या तुम्ही, खूप नोन ब्रँड आहे हे.
ओके
हे बघा बॅक प्रिंट वगैरे सगळे भेटणार याच्यातला, up to small to two X L. हे बघा टू एक्सएल पण सायझिंग आहे. तुम्हाला प्लेन पाहिजे प्लेन पण भेटणार आहे. बघा डिझाईन पाहिजे डिझाईन पण बघ. आणि एक्सेलचा देख, हे प्लॅन tshirt आहे, फुल सॉलिड कलर, ज्यांना सॉलिड पाहिजे असते सॉलिड.
ओके
हे डिझायनरी, हे पण प्रिंटेड, हे प्रिंटेड, खूपच कलेक्शन. आणि मोठी साईज जे तुम्हाला सांगत होता ना मी, इकडे मोठी साईज आहे आमच्याकडे. याच्यामध्ये पण full black printed, plain, full designery, everything सर्व आमच्याकडे आहे.
okay.
हे बघा हे सगळे जे हेल्दी पर्सन आहे ना, जे हे व्हिडिओ बघताय तुमच्यासाठी आम्ही स्टॉक ठेवलाय, तुम्ही यो ते बघून घ्या.
बघा त्यांच्यासाठी पण तुम्हाला मिळून जाणार, म्हणजे साईजेस सगळ्या प्रकारचे मिळून जातील तुम्हाला.
हो हो आणि ब्रँडेड आहे सर, असं नाही काय पण ठेवतो आम्ही, फुल ब्रँडेड आहे.
ओके
हे बघा फुल डिझाईन, फुल कलेक्शन आहे आमच्याकडे सर. सगळे डिझायनरी डिझायनरी आहे आणि प्लस साईज एक बघून घ्या माझी साईज वरती कसं दिसतंय. हे premium round neck T shirt आहे, हे तुम्हाला सहाशेला एक आणि हजारला दोन, स्मॉल टू फाईव्ह एक्सेल.
ओके Okay.
तुम्हाला स्मॉल साईज हे बघून घ्या, इकडे सगळे ब्रँडेड. हे बघा सर, तुम्ही बारकोड स्कॅन करून घ्या, व्हिडिओ पॉज करून तुम्हाला भेटणार वेबसाईटला किती भेटतोय आणि आम्ही कितीला देतोय तुम्हाला. सहाशेला एक आणि हजारला दोन.
ओके.
इथे मोठी साईज पण आहे, एकदा मोठी साईज पण तुम्हाला दाखवते. पूर्ण रॅक तेच आहे, फुल डिझाईन वगैरे आहे. हे बघा मोठी साईज, <clears throat> मोठी साईज इथे बघून घ्या. हे पण सहाशेला एक आणि हजारला दोन आहे सर.
ओके, म्हणजे साईज डिफरन्स तरी प्राइस तेवढ्यालाच.
सगळे ब्रँडेड आहे, तुम्ही ब्रँड बघू शकता. हो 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 हे प्रीमियम आर्टिकल्स म्हणून हे मोठी ब्रँड भेटते याच्यातला.
ओके
जे तुम्हाला थ्री हंड्रेड दाखवलं त्याच्यामध्ये याच्या कम्पॅरिझन मध्ये थोडी छोटी ब्रँड काइंड ऑफ ते तुम्हाला दाखवला तो व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. हे बघा सगळे एकदा फॅब्रिक पण फील करून घ्या ना तुम्ही, कसं वाटतंय पब्लिकला सांगा कसं हे वॉश केअर वगैरे सगळे डिटेल कशा तुम्हाला कसं तुम्हाला वॉश करायचं आहे, काय आहे, सगळं गाईड करून देतो तुम्हाला.
ओके. हो फॅब्रिक पण मस्त आहे, खूप छानच आहे फॅब्रिक. ओके, फिनिशिंग खूप चांगलीच आहे.
हे बघा, हे सगळे ब्रँड तुम्हाला सहाशेला एक आणि हजारला दोन भेटणार आहे.
हम्म क्वालिटी तर खूप चांगलीच आहे कपड्याची, पाहू शकता तुम्ही, खूपच चांगली आहे.
बघा, हे बघा, अजून एक व्हेरायटी माझ्याकडे टी शर्टला तुम्हाला दाखवतो.
ओके.
हे बोर्ड बघून घ्या, imported T shirt seven hundred single आणि टू थाउजंड फॉर थ्री आणि एट हंड्रेडचा पण याच्यामध्ये रेंज आहे.
ओके.
तुम्हाला इथे फॅब्रिक आणि पूर्ण ओरिजिनल आर्टिकल इम्पोर्टेड जे तुम्हाला इंटरनॅशनल दुबई वगैरे मध्ये भेटते ना, ते टी शर्ट इथे आम्हाला सेव्हन हंड्रेड सिंगल आणि टू थाउजंड फॉर थ्री असा मोठी मोठी ब्रँड आहे आमच्याकडे, तुम्ही बघून घ्या.
अरे वा,
काय बघा, ऑफ शोल्डर वगैरे फुल डिझाईन आहे.
हो हो, मस्तच आहे टी शर्ट.
हे बघा, पुन्हा फुल ब्रँडेड ब्रँडेड टी शर्ट आम्ही ठेवला इथे याच्यामध्ये. हे बघा, फुल डिझायनरी.
हो हो
हे बघा, असं असं पूर्ण व्हेरायटी आहे. हे बघा, याच्यामध्ये पण size S to five X L तक आमच्याकडे फुल स्टॉक लोडेड आहे. हे बघून घ्या तुम्ही सर. हे बघा, जपानची ब्रँड, काय ब्रँड नाही तुम्ही सांगणार ते ब्रँड मध्ये आणून देणार मी. हे बघा, हे खूप ट्रेंडिंग ब्रँड आता चालली आहे.
हो हो ओके
हे बघा, हे बघा, हे बघा सर, मोटर स्पोर्ट्स कलेक्शन पण आमच्याकडे आहे, फुल printed आणि बॅक प्रिंटेड आहे.
okay
हे बघा, तर असा असा व्हेरायटी आहे आमच्याकडे टी शर्ट्सला. हे कॉलरची रॅक आहे, ह्याच्यामध्ये पण ऑफर आहे एट हंड्रेड सिंगल आणि फिफ्टीन हंड्रेड फॉर टू. आणि premium जे असणार ना ते थाउजंडला, त्याच्यातला ऑफर नाही आहे मोस्टली.
okay
आता तुम्ही बघू शकता प्रीमियम जे सांगतो ना, हे बघा, हे सगळी मोठी ब्रँड तुम्हाला हे थाउजंडला आणि हे बघा हे एट हंड्रेड.
ओके
तर तुम्ही कम्पेअर करू शकता क्वालिटी वगैरे काय कसं दिसते आहे.
okay डिफरंट दिसतोच असा बघूनच.
हो, ते आमचं ते ऑफर ठेवलं आहे. बघा, हे पण एट हंड्रेड सिंगल आणि फिफ्टीन हंड्रेड फॉर टू आहे. हे पण एट हंड्रेडचं आहे आणि खूप ब्रँड आहे सर.
ओके
हे बघा, एट हंड्रेड, हे थाउजंड वाली प्रीमियम ब्रँड्स, हे सगळे solids colour.
okay
ह्याच्यामध्ये पण sizing S to five X L. आमच्याकडे मोठ्या माणसासाठी ना खूपच स्टॉक आहे, मी सांगतोय तुम्हाला.
okay
From S to five X L every one get here only. हे बघा, हे पण प्राइस बघू शकता तुम्ही. हे बघा किती लिहिली आहे, four thousand nine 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 म्हणजे फाय थाउजंडची आहे.
okay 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 खूपच डिफरन्स आहे म्हणजे प्राइस मध्ये.
आम्ही हजारला देतोय तुम्हाला फुल branded tshirt. हे बघा, हो हो हो, तुम्ही देखा नोन ब्रँड आहे सगळे, लोगो वगैरे सगळे ब्रँड टॅग.
ओके,
तुम्हाला कोणाला गिफ्ट पण करायचं आहे ना, इकडे गिफ्ट करून घ्या तुम्ही. ते मॉलमध्ये जातो तुम्ही फाय थाउजंड एवढा खर्च करतो पैसे, या आमच्याकडे तुम्ही त्याच्यामध्ये फाय फाय घेतणार.
बरोबर.
हे बघा, झिप पॅटर्न पण आहे. हे बघा, पुन्हा झिप पॅटर्न.
हम्म बरेच सारे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील इथे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअरिफाय कळणार नाही, तुम्ही इकडे या, व्हिजिट करा.
हो हो, फुल फुल. हे बघा डिझाईन, व्हिजिट पण करू शकता, तुम्हाला व्हिजिट नाही करायचं तर ऑनलाईन सब.
ऑनलाईन सुद्धा मागू शकता यांच्याकडनं तुम्ही. तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर फ्लॅश होत असेल त्याद्वारे मागू शकता.
हे बघा, आणि मोठी साईज पण एकदा दाखवून देतो तुम्हाला, मोठी साईज ना. हे बघा मोठी साईजला, हे बघा.
ओके, म्हणजे प्रत्येक टी शर्ट्स मध्ये हे आहे ना?
आणि ब्रँडेड हा, सगळे ब्रँडेड आहे.
ओके,
हे बघा, हे पण आहे.
फुल सॉलिड मध्ये सॉलिड, प्रिंटेड मध्ये प्रिंटेड सगळे भेटणार तुम्हाला. आता लोअरचा पॅटर्न आहे आमच्याकडे. लोअर मध्ये ना लिनन पॅन्ट हे बघू शकता तुम्हाला, थाउजंडचं स्टार्टिंग रेंज आहे. सगळे व्हेरायटी वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा, पुन्हा जिप पॅटर्न आहे. तुम्हाला हे फॉर्मल मध्ये पण तुम्ही घालू शकता.
ओके,
त्याच्यामध्ये कलर व्हेरायटी आमच्याकडे एट टू नाईन कलर सगळे मध्ये भेटणार तुम्हाला.
मी दोन्ही प्रकारे यूज करू शकतो याला.
हो, दोन्ही प्रकार युज करू शकता. हे लिनन आहे म्हणून समर साठी तुम्हाला पहिले दाखवलं तुम्हाला. हे ड्रायफिट ट्रॅक्स आहे, हे तुम्हाला फोर हंड्रेड सिंगल आणि थाउजंड फॉर थ्री. हे बघू शकता ब्रँड्स वगैरे.
ओके.
आणि याच्यामध्ये रेंज पण आहे. हे बघू, सिक्स हंड्रेड ला रेंज आहे तुम्हाला, सिक्स हंड्रेड पासून आहे, एट हंड्रेड आहे, असं खूप व्हेरायटी आहे आमच्याकडे. हे कॉटनचं बघू शकता तुम्ही, हे एट हंड्रेड थाउजंड असा असा रेंज आहे. हे बघा एट हंड्रेडचा, एट हंड्रेड सिंगल आणि फिफ्टीन हंड्रेड फॉर टू. हे पाठी मागे माझा रॅक आहे, तुम्ही बघू. हे कॉटन आहे, इथे ड्रायफिट आहे, इथे कार्गो आहे, इथे डेनिम कार्गो, तिथे लिनन पॅन्ट, असं फुल लोडेड स्टॉक आहे आमच्याकडे. तुम्हाला फक्त सॅम्पलिंग दाखवतो मी व्हिडिओसाठी. हे कार्गो तुम्ही बघू शकता, हे बघा मी घातली पण आहे, सिक्स पॉकेट कार्गो आहे, सगळे ब्रँडेड आहे.
ओके,
आणि ह्याची ब्रँड प्राइस कम्पेअर करून घ्या तुम्ही किती आहे. हे बघा सेव्हन्टीन थाउजंड नाईन नाईन म्हणजे एटीन थाउजंड. मी तुम्हाला पंधराशेला देतो हे कार्गो, पंधराशेला देतोय full original cargo.
पंधराशेला फक्त. Okay
Full packing पाहिजे तर पॅकिंग पण भेटून जाणार तुम्हाला. हे बघा याच्यामध्ये डिझाईन्स आणि कलर पण आहे. आणि फॉर्मल आणि सेमी फॉर्मल तुम्ही शोधत आहे तर त्याच्यासाठी आमच्याकडे चिनोज आहे.
ओके,
ते पण लिनन फॅब्रिक, कॉटन फॅब्रिक सगळे भेटणार आमच्याकडे. थाउजंड जो स्टार्टिंग प्राइस आहे. हे एकदा फील करून घ्या चिनोज कसा वाटतं तुम्हाला.
हो हो, हे गरमीमध्ये खूप उपयोगाचे आहे.
मला वाटतं तुम्ही पण घातलाय, चिनोजच घातलाय.
ओके,
मोस्ट ऑफ पीपल आता घालते ना ते चिनोजच घालते.
हा, गरमीमध्ये खूप फायदेशीर आहे.
हो हो, लिनन आहे ना म्हणून. आणि हे बघा डेनिम्स, हे डेनिम्स आमच्याकडे ट्वेल्व हंड्रेड, हो हो ट्वेल्व हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड असं स्टार्टिंग रेंज आहे.
ओ, डेनिम मध्ये कपडा एक नंबर आहे.
हे बघा त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता पूर्ण बारकोड आणि प्राइस टॅग्स सगळे, हे सगळे तुम्हाला फिफ्टीन हंड्रेड मध्ये ब्रँडेड ब्रँडेड jeans आम्ही ठेवतोय. हे बघा, आणि sizing twenty eight to forty six आहे.
ओके,
प्लस साईजचा पण तुम्हाला एकदा दाखवतो. बघा हे प्लस साईज आहे फोर्टी सिक्स, हे पण पंधराशे ला देतो.
अरे वा, एवढी मोठी साईज.
हा तुम्हाला पंधराशे ला देतोय, फोर्टी सिक्स सायझिंग आहे. एवढी मोठे आमच्याकडे jeans वगैरे भेटणार. आणि डेनिम कार्गो जे सांगत होता तुम्हाला, हे सगळे डेनिम कार्गो आहे.
हो हो
याच्यामध्ये बॅगी पॅटर्न पण आहे, एकदा दाखवतो तुम्हाला बॅगी पॅटर्न कसं असते. हे बघा हे बॅगी पॅटर्न आहे, ते आमच्याकडे तुम्हाला फिफ्टीन हंड्रेड मध्ये आणि बाराशे ला भेटणार. बाराशे ला पण दाखवतो तुम्हाला बाराशे वाली कोणती आहे. हे बघा हे प्रॉपर पॅकिंग आहे, बाराशे ला एक आणि दोन हजार मध्ये दोन. हे ब्रँड तुम्ही हे ब्रँड बघू शकता, बेसिक न्यूझीलंड करून हे ब्रँड आहे.
हो हो, ओके.
ते बघा त्याच्यामध्ये कलर प्रिंट्स वगैरे आहे आमच्याकडे चार टू फोर टू फाईव्ह आणि sizing thirty to thirty eight.
तर तुम्ही पूर्ण mens wear मध्ये सगळे कलेक्शन आम्हाला दाखवलात, ठीक आहे.
हो दादा,
तर आता इथे लोकांना यायचं कसं एक्झॅक्टली?
आता यायचा तुम्ही कांदिवली स्टेशन पासून येऊ शकता. ऑटो शेअरिंग आमच्याकडे समतानगर पोलीस चौकी समोरच आहे the brand India. जेव्हा तुम्ही मेट्रोला येतो तर Akurli metro near by metro station आहे, तेव्हा तुम्ही Two to three minutes walking आहे. इथे हायवेज आहे समोर, हायवे तुम्ही येऊ शकता कांदिवली हायवे पासून ऑल्सो.
ओके, आणि आपल्याकडे ऑनलाईन सुविधा वगैरे पण आहे ना?
हो, ऑनलाईन सुविधा पण आहे ना. तो स्क्रीनवरती नंबर फ्लॅश होते ना, तिथे कॉल करून घ्या. तुम्हाला एक सेल्स पर्सन असाइन होणार, ते तुम्हाला गाईड करून देणार कसं काय आहे, काय नाही.
ओके ओके धन्यवाद दादा, खूप चांगल्या रीतीने तुम्ही माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Okay okay okay
आणि अं, तुमचे आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर यावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank okay sir, thank you.
चला तर मग यावेळेला आपण इकडेच थांबूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे mens wear collection नक्कीच कमेंट करून कळवा. असे काही तुम्हाला सुंदर सुंदर कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतील. जसं की आता गरमी सुरू झाली तर समर स्पेशल या ठिकाणी बरेच सारे तुम्हाला क्लोथ्स पाहायला मिळतील. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे कांदिवली पूर्वेला the ब्रँडस्टर इंडिया mens wear. तर ह्याचा ऍड्रेस आणि ह्याचे डिटेल्स हे तुम्हाला पूर्णपणे मी डिस्क्रिप्शन मेन्शन करून ठेवेन. त्याशिवाय तुम्हाला नंबर फ्लॅश होत असेल त्यासुद्धा त्याद्वारे सुद्धा तुम्ही इकडचे काही क्लोथ्स मागवू शकता. तर असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस घेऊन येत राहील. चला तर भेटूया पुढच्या वेळेस. तुम्ही स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर बाय बाय.